ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपला विचार आहे, धर्म म्हणजे प्रत्यक्ष अनुभूती. धर्म म्हणजे प्रत्यक्ष अनुभूती यावर स्वामीजींचा विचार आज आपण वाचूया आणि त्यावर निरूपण करूया. धर्म म्हणजे प्रत्यक्ष अनुभूती होय. धर्म म्हणजे बडबड नव्हे, मतवाद नव्हे, सिद्धांत नव्हे, मग ते सिद्धांत कितीही सुंदर असोत. आत्मा हा ब्रह्मस्वरूप आहे हे जाणून तद्रूप होणे, त्याचा साक्षात्कार करून घेणे म्हणजेच धर्म होय. धर्म ही केवळ ऐकण्याची किंवा बौद्धिक संमती देण्याची वस्तू नाही. ज्या सत्यावर आपला विश्वास आहे त्याच्याशी आपल्या आत्म्याचे एकरूप होऊन जाणे म्हणजेच धर्म होय. बघा, इथे स्वामीजींनी धर्माची किती सुंदर व्याख्या केलेली आहे. धर्म म्हणजे प्रत्यक्ष अनुभूती, Religion is realization. दोन गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे धर्म आणि दुसरी गोष्ट म्हणजे अध्यात्म. आता धर्म आणि अध्यात्म यामध्ये फरक आहे. बरेचदा आपल्याला कळत नाही. आपण म्हणतो की ती व्यक्ती धार्मिक आहे. व्यक्ती धार्मिक असणं सोपं आहे. धार्मिक कोणीही होऊ शकतं. तुम्ही दररोज मंदिरात जात असाल, चर्चमध्ये जात असाल, तुम्ही बायबल वाचत असाल, गीता वाचत असाल, तुम्ही जप करत असाल तर तुम्ही धार्मिक होऊ शकता. कारण धर्माचे तीन भाग आहे. पहिलं म्हणजे कर्मकांड. आता जो मनुष्य कर्मकांड करतो त्यालाही आपण धार्मिकच म्हणतो. तो पूजा करतो, मंदिरात जातो, सगळं करतो. आणि दुसरं म्हणजे मिथॉलॉजी, पौराणिक गोष्टी. आता आपल्याकडे महाभारत आहे, रामायण आहे, कितीतरी पुराण आहे, यामध्ये सांगितलेल्या गोष्टी आहे. आता काही काही पंडित असतात, त्यांना हे सगळं ज्ञान असतं, ते या विषयांवर खूप चांगले बोलू शकतात.
म्हणजे ते धार्मिक आहे आपण असं म्हणू शकतो, पण अध्यात्म वेगळं आहे. अध्यात्म म्हणजे वेदांताची तत्व, कर्मकांड, दुसरं मिथॉलॉजी, पौराणिक ज्ञान. तर कर्मकांड आणि मिथॉलॉजी ह्या दोन पायऱ्या आहेत. आपल्याला तिथेच राहायचं नाही. स्वामीजी म्हणायचे, better to be born in temple or church but to not to die there. तुम्ही चर्चमध्ये किंवा मंदिरामध्ये धर्माला सुरुवात करू शकता, पण तुम्ही जर शेवटपर्यंत तिथेच पडून राहत असाल तर तुमची आध्यात्मिक प्रगती झाली नाही असंच म्हणावं लागेल. कारण लोक धार्मिक असतात, विशिष्ट क्रिया ते करतात, विशिष्ट कर्मकांड करतात, पण आध्यात्मिक नसतात. आज जगाला गरज आहे अध्यात्माची, त्यांना जगाला धर्माची गरज नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल की जपानसारख्या देशामध्ये अस्सी पर्सेंट लोक नास्तिक आहे, त्यांना देवावर विश्वासच नाही. कारण तिथे अध्यात्माऐवजी धर्म सांगितला जातो. इवन ख्रिश्चॅनिटीमध्ये बरेच लोक म्हणतात की we are non practising Christian. ते ख्रिश्चन असले तरी आचरण करत नाही, ते चर्चमध्ये जात नाही, ते बायबल वाचत नाही, ते फादर लोकांचं ऐकत नाही. कारण तिथे काय आहे, तिथे धर्म आहे. तुम्ही दर आठवड्याला नियमितपणे चर्चमध्ये गेलेच पाहिजे, हे धर्माचं बंधन आहे. पण तुम्ही चर्चमध्ये गेल्यामुळे जर तुम्हाला काहीच फायदा होत नसेल, जर तुमचं जीवनच बदलत नसेल आणि तुम्हाला त्या फा फादरचं बडबडच ऐकावी लागत असेल, तर तुम्ही चर्चमध्ये गेले काय आणि नाही गेले काय काहीही फरक पडत नाही. म्हणून आजकाल आपण बघतो की अमेरिकेमध्ये किंवा इतर देशांमध्ये चर्चमध्ये लोकांची जाण्याची संख्या कमी झालेली आहे. लोक चर्चमध्ये जातच नाही, कारण त्यांचा विश्वास उडत चाललेला आहे. आणि इतर धर्मामध्ये काय म्हणतात की तुम्ही विश्वास ठेवा, विश्वास ठेवा. आता किती दिवस विश्वास ठेवणार? तो भगवंत बसला आहे स्वर्गात, त्याची तुमची भेट होऊ शकत नाही. तुम्ही मेल्यानंतरच स्वर्गात जाल किंवा नरकात जाल. आता आयुष्यभर चर्चमध्ये गेल्यानंतर मेल्यानंतर काय होईल हे कुणाला माहिती आहे? कोण सांगू शकते? त्यामुळे लोकांचा विश्वास बसत नाही. आपण नुसतं सांग त्यांना सांगितलं की विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, विश्वास ठेवा. इथे त्यांना काहीतरी अनुभूती पाहिजे. आणि वेदांतच एक असा एकमात्र धर्म आहे की जो तत्वांवर आधारित आहे, कोणत्याही व्यक्तीवर आधारित नाही.
उद्या जरी म्हटलं की राम नव्हते किंवा भगवान कृष्ण नव्हते तरीही काही फरक पडत नाही, तरीही वेदांताची तत्त्व राहतीलच, कारण ती सत्य आहेत आणि सत्य कायम राहणार आहे. आता व्यक्तीचं जर आपण ऐतिहासिक प्रमाणता जर आपण नाकारली तर तो धर्म धोक्यामध्ये येऊ शकतो. जर कोणी म्हटलं की जीसस क्राईस्ट नावाची व्यक्ती कधी झालीच नाही तर ख्रिश्चॅनिटी पूर्णपणे कोलमडून पडू शकते. पण इथे कोणी म्हटलं की राम झाला नाही, कृष्ण झाला तरी काही फरक पडत नाही, कारण हे तत्व आहे, वेदांताची तत्व आहे. आपल्याकडे वेदांत आहे आणि वेदांतामध्ये तुम्हाला प्रश्न विचारण्याची सुविधा आहे. तुम्ही प्रश्न विचारू शकता, जिज्ञासा. तुम्हाला असं म्हणत सांगण्यात येत नाही की तुम्ही विश्वास ठेवा, प्रश्न विचारू नका. तुम्ही प्रश्न विचारा. आपण बघतो की उपनिषदांमध्ये, भगवद्गीतेमध्ये शिष्य अर्जुन वगैरे किती प्रश्न विचारतो. तुम्हाला प्रश्न विचारण्याची इथे मोकळीक आहे, स्वातंत्र्य आहे. तुम्हाला म्हणत नाही की तुम्ही जे सांगितले ते ऐकून घ्या आणि चुपचाप बसा, असं नाही आहे. पण बाकी धर्मामध्ये जे लिहिलेलं आहे त्यावर विश्वास ठेवा. जर विश्वास ठेवणार नाही तर नरकात जाणार. म्हणजे ही जी वेदांताची सत्य आहे ही सगळ्यांनाच माहिती होती, पण त्यांनी लोकांना सांगितली सिंपल करून, साधी करून, जेणेकरून लोकांना समजेल. आता बघा, जीसस क्राईस्ट म्हणतो की kingdom of heaven is within you. स्वर्गाचं राज्य तुमच्या आतमध्येच आहे, तुमच्या हृदयातच आहे. आता जर स्वर्ग आमच्या हृदयात असेल तर आम्हाला स्वर्ग आकाशामध्ये शोधायची काय गरज आहे? मेल्यानंतर स्वर्गात जाण्याची काय गरज आहे? आता क्राईस्टने बरोबरच सांगितलं की अरे तुमच्या आतमध्ये स्वर्ग आहे, तुम्ही कुठे स्वर्ग बाहेर शोधता? पण हे शिक शिकवण ही शिकवण ख्रिश्चनांनी घेतली नाही. I and Father in heaven are one. Christ म्हणतो की मी आणि स्वर्गस्थ पिता एकच आहे. हे आहे अद्वैत. जीव आणि ब्रह्म एकच आहे, जीव आणि ईश्वर एकच आहे. पण ह्या गोष्टी त्यांना मान्य नाही. त्यांना भगवंत कुठेतरी स्वर्गात पाहिजे, दंडा घेऊन आपल्यावर रूल करणारा पाहिजे, आपल्याला कंट्रोल करणारा कोणीतरी पाहिजे. म्हणजे बघा, हे सगळे धर्म द्वैतवादी आहे, ते अद्वैतापर्यंत पोहोचू शकले नाही. आता मनसूर अली एक मुस्लिम फकीर, मुस्लिम साधू, त्याला अनुभूती आली की मीच ब्रह्म आहे, मीच ईश्वर आहे. आता ही अनुभूती आली आणि ते जेव्हा तो लोकांना सांगायला लागला तेव्हा लोकांना ते पटलं नाही. कुराणामध्ये असं सांगितलेलं नाही आहे. कुठे आहे कुराणामध्ये सांगितलेलं आहे की मीच ईश्वर आहे? तो अल्लाच ईश्वर आहे. आता मनसूर अली म्हणायचा अनल हक, अनल हक मीच ईश्वर आहे. आता तो जे बोलायचा ते सत्य होतं, ते खरं होतं, पण लोकांची ऐकून घेण्याची तयारी नव्हती. त्यामुळे त्याचा त्याला मारून टाकण्यात आलं, त्याची हत्या करण्यात आली. बघा, तो म्हणाला की मी चूप बसणार नाही, मला जे सत्य अनुभवाला आलेलं आहे ते मी लोकांना सांगेल. तुम्ही मला काय सजा द्यायची ती द्या, पण मी लोकांना खोटं सांगणार नाही, कारण मी अनुभवलेलं आहे. म्हणजे इतर धर्मामध्ये सुद्धा संतांना अशा प्रकारच्या अनुभूती आलेल्या आहे, पण ते सांगू शकले नाही. सॉक्रेटिसला अनुभूती आलेली होती की मी शरीर नाही, मी आत्मा आहे. त्याला विष देऊन मारण्यात आलं. आपला हिंदू धर्माचे कसं आहे की इथे ते उच्च तत्व आपण व्यवहारामध्ये आचरण करू शकतो. त्यामुळे भारतामध्ये अवतार जन्म घेतात, महापुरुष अव जन्म घेतात, संत जन्म घेतात, कारण इथे धर्माला पूर्ण स्वातंत्र्य आहे. कारण मीच ब्रह्म आहे असं आपण आपण म्हणू शकतो, कारण ती वेदांताची शिकवण आहे की ईश्वर कुठे तिथे बाहेर नाही, तुमच्या आतमध्येच आहे आणि तो जगामध्येच व्यापलेला आहे, तो चराचरामध्ये आहे, तो कणाकणामध्ये आहे. तर हे बाकी धर्मांना मान्य नाही. बाकी धर्म कधी असं म्हणत नाही की ईश्वर सगळ्यामध्ये आहे. ते म्हणतात की तुम्ही काय लोक पागल झाले का? झाडामध्ये ईश्वर आहे, कुत्र्यामध्ये ईश्वर आहे, मांजरामध्ये ईश्वर आहे, असा कसा तो ईश्वर राहू शकतो? पण ही अद्वैताची अनुभूती आहे की तोच भगवंत सगळ्यामध्ये विराजमान आहे. आता ही अनुभूती त्यांच्या शास्त्रामध्ये सांगितलेली नाही आहे. ते नुसतं व्याख्यान देतात आणि विश्वास ठेवा, विश्वास ठेवायला सांगतात. आजकाल लोकांना विश्वास ठेवायचा नाही. लोकांना काहीतरी जीवनामध्ये अनुभूती घ्यायची असते. जेव्हा स्वामीजी अमेरिकेमध्ये गेले, लोकांनी त्यांना एवढं का ऐकलं, त्यांची व्याख्यानं एवढी लोकं का ऐकायचे? कारण चर्चमध्ये जाऊन जाऊन ते बोर झाले होते. त्याच त्या गोष्टी पुन्हा पुन्हा ऐकून ते बोर झाले होते. त्यांना धर्म पाहिजे होता की जो विज्ञानावर आधारित आहे. वेदांत कसा आहे? विज्ञानावर आधारित आहे. तुम्ही देवाला नाकारलं तरी काही फरक पडत नाही. भगवान बुद्धाने देवाचा स्वीकार केला नाही तरी ते आध्यात्मिक होते, तरी जगाने त्यांना स्वीकारलं.
कारण त्यांनी निर्वाण प्राप्त करून घेतलं, त्यांनी मुक्ती प्राप्त करून घेतली, त्यांनी स्वतःला जाणून घेतलं. आत्मदीपो भव. तेव्हा हे स्वतःला जाणून घेणं, तुम्हाला ईश्वरावर विश्वास ठेवायची गरज नाही, कारण तुमच्यामध्येच ईश्वर आहे, तुम्हीच ईश्वर आहात. वेदांत म्हणतो ते तुम्हीच ईश्वर आहात, फक्त तुम्हाला जाणीव नाही. तुमचं हे जीवत्व जेव्हा जाईल, तुमचं मन जेव्हा शुद्ध होईल, तेव्हा तुम्ही त्या ईश्वराशी एक होऊन जाल. तुम्ही आणि ईश्वर वेगळे नाहीच. सुरुवातीला उपासना करताना आपल्याला वेगवेगळं बघावं लागतं, पण शेवटी अल्टिमेटली कल्मिनेशन काय आहे? एकच आहे, एकमेव अद्वितीयम, तिथे दोन राहत नाही. म्हणून आजकाल लोकांना काय पाहिजे? असा धर्म पाहिजे की ज्या धर्मामध्ये आत्मसाक्षात्कारी लोक जास्त आहेत. त्यांना आज अनुभूती संपन्न लोक पाहिजे, त्यांना व्याख्यानं देणारी, बडबड करणारी लोकं नको आहे. म्हणून स्वामीजींना एवढा रिस्पॉन्स मिळाला, कारण स्वामीजींनी त्या सत्यांची अनुभूती घेतलेली होती आणि त्यांच्यामध्ये सामर्थ्य होतं, ती अनुभूती ते इतरांना पण देऊ शकत होते आणि म्हणून स्वामीजींना एवढे फॉलोवर मिळाले. Margaret Noble, Miss Margaret Noble, तिनं कितीतरी व्याख्यानं ऐकली होती, चर्चमध्ये जायची, पण तिचा कशावरच विश्वास बसला नाही, कारण बुद्धिवादी लोकांचा विश्वास बसू शकत नाही. ज्या गोष्टी वैज्ञानिक नाही, ज्याला वैज्ञानिक आधार नाही. आता स्वर्ग जर म्हटलं तिथे वर आहे, ते म्हणतील कुठे आहे दाखवा आम्हाला. ढगाच्या पलीकडे आहे तर ढगाच्या पलीकडे काय आहे? काहीच नाही. आता विज्ञान तुमचा ईश्वर मानणार नाही, पण विज्ञान तुमचं अस्तित्व नाकारू शकत नाही. मी आहे, कारण हा माझा अनुभव आहे की मी आहे. फक्त आपण या शरीराला मी म्हणतो, पण मी म्हणजे आत्माच आहे. जे स्वतःचं अस्तित्व कोणीही नाकारू शकत नाही, कोणीही स्वतःच्या मृत्यूची कल्पना करू शकत नाही. त्याला वाटते की मी अमरच आहे, कारण त्याच्यामध्ये जे चैतन्य आहे, जो आत्मा आहे, तो अमर आहे. ते माहीत नसल्यामुळे त्याला वाटतं की हे शरीरच अमर राहणार आहे, पण ते शरीर जाणारच आहे. तिथे भारतामध्ये आपण ईश्वराला कसं कर कसं करतो? आपण सब्जेक्ट करतो, ऑब्जेक्ट करत नाही. आपण ईश्वराला विषय करत नाही, तर तो काय सब्जेक्ट आहे, तो नेहमी बघणाराच आहे.
बाकी ईश्वर आहे आणि दुसरं काही आहे असं नाही, एकच आहे. तर हे जग आहे आणि तुम्ही नेहमी त्या जगाला बघणारेच आहेत. तुम्ही साक्षी स्वरूपच आहात. तुम्हाला कोण कसं बघणार? आता डोळ्यांना आपण बघू शकतो का? नाही बघू शकत. आता डोळे तुमचे आहे, तुम्ही या डोळ्याद्वारे जग बघू शकता, पण तुम्ही स्वतःचे डोळे बघू शकत नाही. तुम्ही आरशामध्ये जे बघता ते डोळ्याचं प्रतिबिंब आहे, ते काही खरे डोळे नाही. जसं हात, मी हात माझा बघू शकतो, तसे मी माझे डोळे काढून बघू शकत नाही. तशा प्रकारे ह्या आत्म्याला बघणार कसं? कारण तोच आत्मा तर मनाच्या इंद्रियाच्या माध्यमातून बघतो आहे. मग हे इंद्रिय मन आपल्या मागे काय लपले ते बघणार कसं? म्हणून इथे स्वामीजी म्हणतात की आत्मसाक्षात्कार करून घेतला पाहिजे. जर आपण तो करून घेतला नाही तर त्यापेक्षा नास्तिक होणं बरं. बरेच लोक नास्तिक होतात, कारण पुरोहितांनी जे काही सांगितलेलं आहे, पूजा अर्चा, शनीची पूजा, ही पूजा, ते पूजा, आता लोक ह्या सगळ्यांना कंटाळलेले आहे. हे मेकॅनिकली आयुष्यभर करत राहतात. ते लोक धार्मिक असतात, पण असे लोक कधीही स्पिरिच्युअल होऊ शकत नाही. स्पिरिच्युअल तीच व्यक्ती आहे की जिला आत्म्याचा अनुभव आलेला आहे. हा जीवात्मा परमात्म्याशी एक झालेला आहे. जी व्यक्ती म्हणते की मी ईश्वराला बघितलं आहे, ती आध्यात्मिक आहे. मी ईश्वराविषयी वाचलेलं आहे, मी खूप ऐकलेलं आहे, मी दररोज मंदिरात जातो, मी दररोज चर्चमध्ये जातो, मला सगळे शास्त्र माहिती आहे, मी व्याख्यानं देऊ शकतो, हे असं कुणीही करू शकतं, एखादा पंडितही करू शकतो, पण ती काही खरी धर्माची टेस्ट नाही आहे. तुम्हाला जर खरोखर माहिती करून घ्यायचं असेल ती कोण व्यक्ती धार्मिक आहे, तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये किती बदल झालेला आहे, त्या व्यक्तीनं किती आध्यात्मिक प्रगती करून घेतलेली आहे, ती सत्याचं आचरण करते का, ती साधनभजन करते का, ती लोकांची सेवा करते का, ती इतरांवर प्रेम करते का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतील. कारण कुणाला ईश्वरलाभ झाला आणि कुणाला झाला नाही हे व्यक्तीला बघून तर कळू शकत नाही. आणि ज्या व्यक्तीला ईश्वरलाभ झाला ती कधीच सांगत नाही की मला ईश्वर दिसला आहे, मी बघितला आहे, मला आत्मसाक्षात्कार झाला आहे. हे लोक कधी सांगत नाही, कारण ते सांगण्याची वस्तूच नाही आहे. तोंडाद्वारे वर्णन करताच येत नाही, वाणीद्वारे त्या ब्रह्माचं वर्णनच करता येत नाही. तेव्हा जे लोक त्या ब्रह्माविषयी बडबड करतात त्यांना अनुभूती आलेली नसते. भगवान श्री रामकृष्णांची एक गोष्ट आहे, दोन मुलं गुरुकडे शिकायला गेली आणि गुरुकडे बारा वर्षे राहून परत आली. वडिलांनी मोठ्या मुलाला विचारलं, तू काय शिकला? तो वेदामधले श्लोक झाडू लागला, फटाफट फटाफट श्लोक सांगू लागला.
आणि मग लहान मुलाला विचारलं की बेटा तू काय शिकला? तेव्हा तो लहान मुलगा एकदम चूप बसला, एकही शब्द बोलला नाही. तेव्हा वडील म्हणाले, यालाच खरं खरं ब्रह्मज्ञान झालेलं आहे. कारण शांतो वै आत्मा, आत्मा कसा आहे? शांत आहे. आत्मज्ञान झाल्यावर मग हे वेदाचे मंत्र सांगायची गरज नाही, बडबड करण्याची गरज नाही, कारण तो शब्दाद्वारे वर्णन केल्याच जाऊ शकत नाही. म्हणून हा लहान मुलगा शांत बसला. तर वडील म्हणाले की यालाच आध्यात्मिक अनुभूती झालेली आहे. तू नुसते वेदाचे श्लोक पाठ केलेले आहे, पण तुनं अनुभूती घेतलेली नाही. म्हणजे बघा इथे अनुभूतीला किती महत्त्व आहे. आपण धार्मिक म्हणतो स्वतःला, आपण सगळं करतो, पण उपयोग काय? जोपर्यंत आपल्याला सत्याची अनुभूती होत नाही तोपर्यंत आपल्या जीवनामधून दुःख जाणार नाही आणि या जन्ममरणाचा जो चक्कर आहे तो आपला सुटणार नाही. आपल्याला पुन्हा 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 या संसारामध्ये यावंच लागेल. म्हणून आज आपल्याला गरज आहे आध्यात्मिक अनुभूती संपन्न लोकांची. स्वामी विवेकानंद म्हणायचे, ऋषी आले, त्यांनी कार्य केलं आणि ते निघून गेले, पण आज मला तुमच्यापैकी प्रत्येकजण ऋषी झाला पाहिजे अशी इच्छा आहे. Each one of you should become a rishi. तुमच्यामधला प्रत्येकजण ऋषी झाला पाहिजे. आणि ऋषी कुणाला म्हटलं आहे की ज्यानं सत्याची अनुभूती घेतलेली आहे, त्याला कवी म्हटलं आहे, त्याला ऋषी म्हटलं आहे, त्याला आत्मसाक्षात्कारी म्हटलं आहे. तेव्हा जेव्हा आपल्याला सत्याची अनुभूती होईल तेव्हा खऱ्या अर्थानं आपण धार्मिक होऊ. आपण नुसते पोथी पुराणं वाचली आणि सत्यनारायण कथा केली, पूजा केल्या, हे सगळं आपण केलं, दररोज मंदिरात गेलो, चर्चमध्ये गेलो, म्हणून काही आपण धार्मिक झालो असं नाही. आपल्याला काहीतरी प्राप्त झालं पाहिजे. म्हणजे काही ना काही इंद्रियाच्या पलीकडे आहे याचा आपल्याला अनुभव आला पाहिजे. छोटीशी ग्लिम्स, जरी तुम्हाला छोटीशी ग्लिम्स मिळाली की काहीतरी आहे बुवा की जी इंद्रियाद्वारे बघता येत नाही, तेव्हा तुमचा विश्वास बसेल, तुम्ही जोरात साधना कराल. कारण तुम्हाला वाटेल की अरे काही काही गोष्टी मी बघितलेल्या आहे ज्या आम्ही डोळ्याद्वारे बघू शकत नाही, त्या इंद्रियाच्या पलीकडे आहे, पण कधीकधी आपल्याला त्या गोष्टी दिसतात, त्या गोष्टींची अनुभूती होते आणि ते चिन्ह आहे की आपली प्रगती होत आहे. ते माइलस्टोन्स आहेत की आपण हळूहळू आध्यात्मिक जीवनात पुढे पुढे जात आहोत. पण काहीतरी अनुभूती आल्याच पाहिजे. जर जीवनामध्ये काहीच आध्यात्मिक अनुभूती नसेल, ब्रह्मज्ञान तर शेवटलं आहे, पण जेव्हा आपण आध्यात्मिक प्रवास सुरू करतो, ध्यान, जप, प्रार्थना सुरू करतो, तेव्हा मार्गामध्ये आपल्याला अनेक अनुभूती येतात.
आणि त्यामुळे आपल्याला आनंद होतो. पण आपल्याला तिथेच थांबायचे नाही, पुढे पुढे जात राहायचं आहे. एखादं दर्शन झालं, एखादं काहीतरी दिसलं म्हणून आता आपण सगळं काही प्राप्त केलेलं आहे असं म्हणू नका. तुम्हाला देव देवता सगळं काही दिसेल, पण त्याच्याही पलीकडे आहे. पुढे जा, पुढे जा, पुढे जा. जोपर्यंत तुम्ही ईश्वराशी एक होत नाही तोपर्यंत पुढे पुढे जातच राहा. जोपर्यंत आत्मसाक्षात्कार होत नाही, जोपर्यंत निर्वाण प्राप्त होत नाही, तोपर्यंत आध्यात्मिक जीवनात पुढे पुढे साधना करतच जा. तेव्हा कुठे तुम्हाला कळेल की धर्म आणि अध्यात्म दोन्ही गोष्टी काही समान नाही आहे. लोक धर्माच्या नावावर एवढे भांडणं करतात, कारण त्या पुस्तकामध्ये जे लिहिलं आहे ते आचरण केलं पाहिजे, नाही केलं तर तुम्ही धार्मिक नाही. पण धर्माचा गाभा आहे अध्यात्म. जे लोक आध्यात्मिक असतात ते कधीही एक दुसऱ्याशी भांडण करत नाही, विवाद करत नाही, कारण त्यांना कळून चुकलेलं असतं की सगळ्या धर्मामध्ये तो एकच परमेश्वर आहे, ते एकच सत्य आहे. हे वरवरचे सगळे नामभेद रूप दिसतात, पण सगळ्याच्या आतमध्ये जर गेलं तर सत्य एकच आहे, सत्य दोन असू शकत नाही. हे ज्यांना अनुभूती आलेली आहे त्यांनाच कळू शकते. ज्यांना अनुभूती नाही ते नुसती बडबड करतात, पण जीवनामध्ये ते कधीही सत्याचा अनुभवही घेत नाही आणि तो आनंदही प्राप्त करून घेत नाही. म्हणून स्वामीजी म्हणतात इथे की धर्म म्हणजे प्रत्यक्ष अनुभूती होय. धर्म म्हणजे बडबड नव्हे, मतवाद नव्हे, सिद्धांत नव्हे. मग ते सिद्धांत कितीही सुंदर असोत, आत्मा हा ब्रह्मस्वरूप आहे हे जाणून तद्रूप होणे, त्याचा साक्षात्कार करून घेणे म्हणजेच धर्म होय. धर्म ही केवळ ऐकण्याची किंवा बौद्धिक संमती देण्याची वस्तू नाही. ज्या सत्यावर आपला विश्वास आहे त्याच्याशी आपल्या आत्म्याचे एकरूप होऊन जाणे म्हणजेच धर्म होय. आज आपल्याला विश्वास ठेवावा लागतो की मी आत्मा आहे, कारण आपल्याला अनुभूती आली नाही आहे. पण हा जो विश्वास आहे की मी आत्माच आहे हे सत्य आहे, शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, संतांनी अनुभव घेतलेला आहे. मग तुम्ही साधना करून ते प्राप्त करून घ्या, त्याची अनुभूती करून घ्या. जर तुम्हाला अनुभूती होईल तर तुमचं जीवन सार्थक होईल. नुसतं ऐकल्यानं आणि वाचल्यानं आणि विश्वास ठेवल्यानं होणार नाही. सिद्धांत कितीही चांगले असो, मतं कितीही चांगली असोत, तुमचे विचार कितीही चांगले असोत, पण जोपर्यंत अनुभूती होत नाही तोपर्यंत हे सगळे दुय्यम स्वरूपाचे आहे. हे स्वामीजींना इथे आपल्याला सांगायचे आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.